स्वतःला नियंत्रणात ठेवण्याची कला एक जिज्ञासू रतीचा मुलगा होता तो कोणतीही नवी गोष्ट शिकण्यास तयार होत असे त्याने धनुष्यबाण कसे तयार करतात हे शिकून घेतले नाव बनवणाऱ्याकडून नाव घराचे बांधकाम बासरी बनवणे इत्यादी प्रकारात तो निपुण झाला परंतु त्याच्यात अहंकार आला तो आपल्या मित्रांना सांगत असे या जगात माझ्या इतका प्रतिभावंत अन्य कोणी नसेल एकदा या शहरात बुद्धांचे आगमन झाले त्यांनी जेव्हा या मुलाची कला आणि अहंकाराबाबत ऐकले तेव्हा त्यांना वाटले या मुलाकडून आपण कशी कला शिकून घ्यावी जी आतापर्यंतच्या कलांमध्ये श्रेष्ठ असेल ते भिक्षापात्र घेऊन गे। त्याच्याकडे गेले मुलाने विचारले तुम्ही कोण आहात बुद्ध म्हणाले मी शरीरावर नियंत्रण ठेवणारा माणूस आहे मुलाने यावर त्यांना खुलासा विचारला असता बुद्ध म्हणाले जो धनुष्यबाण वापरतो त्याला त्याचा वापर माहीत असतो जो नाव हाकतो जो घराचे बांधकाम करतो त्याला ते काम माहीत असते पण जो ज्ञानी आहे तो स्वतःवर नियंत्रण ठेवतो मुलाने विचारले ते कसे काय बुद्ध म्हणाले त्याची जर कोणी प्रशंसा केली तर अभिमानाने ताट होत नाही तसेच निंदा केली तरी तो शांत राहतो अशी व्यक्ती नेहमी आनंदी असते मुलांना जाणीव झाली की सर्वात मोठी कौशल्य तर स्वतःला नियंत्रणात ठेवण्याचे असते त्याला त्याची चूक कळून आली तात्पर्य ज्यांना स्वतःला नियंत्रणात ठेवता येते त्याला समभाव ठेवता येतो हाच समभाव अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीत आपल्याला आनंदी ठेवतो